नमस्कार. सांगोला येथे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त सांगोला पोलीस स्टेशनतर्फे उपक्रम राबवण्यात आला. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सांगोला पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी, देशासाठी एकतेची रन ही मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेचे आयोजन पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. एकतेचा संदेश देण्यासाठी आयोजित या मॅरेथॉनमध्ये सांगोला पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच सांगोला शहर आणि तालुक्यातील शेकडो युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मॅरेथॉनच्या सुरुवातीस सरदार पटेल यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून एकता, बंधुत्वता आणि देशप्रेमाचा संकल्प करण्यात आला. रन फॉर युनिटीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश पोहोचवण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. कार्यक्रमानंतर सहभागी धावपटूंना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी सर्व सहभागींचे अभिनंदन करत सांगितले की, एकतेच्या बळावरच देश मजबूत होतो. सरदार पटेलांच्या कार्यातून आपण प्रेरणा घ्यायला हवी. या मॅरेथॉन स्पर्धेमुळे सांगोल्यात शहरात देशभक्तीचा आणि एकतेचा उत्साह अनुभवायला मिळाला.
आज सोलापूर ग्रामीण पोलीस दल, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस स्टेशन यांनी भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दौड आयोजित केली होती. त्यामध्ये 3 किलोमीटरचं अंतर आम्ही पार करायचं होतं. त्यात आम्ही जवळपास 400 ते 500 स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यातले पहिला, दुसरा, तिसरा अशा प्रकारे ज्यांनी नंबर मिळवलेला आहे त्यांना पारितोषिकसुद्धा वितरण करण्यात आलेलं आहे. असं ही राष्ट्रीय दौड एकात्मता दौड म्हणून आयोजित केलेली आहे, कारण भारतामध्ये सर्वांनी एकोप्याचं आणि शांततेचं वातावरण राहावं याकरिता ही दौड आयोजित करण्यात आलेली आहे. तसंच माझं सर्वांना सांगणं आहे या दौडच्या अनुषंगानं की आपल्या हद्दीमध्ये, आपल्या भागामध्ये सर्वांनी एकात्मतेनं आणि सामोपचारानं राहावं हे माझे सर्वांना आवाहन करतो.
आलेल्या विद्यार्थ्यांना आपण काय आजच्या निमित्तानं काय संदेश द्याल?
आज पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जास्त जागा आहेत, त्यासाठी ही स्पर्धक पोलीस भरतीसाठी पहिल्यापासून तयारी करत आहेत. त्यांच्या आयुष्याचं प्रत्येक स्वप्न आहे की आपल्याला पोलीस व्हायचं आहे. खाकी ड्रेसमध्ये यायचं म्हटलं की सर्वांना आनंद वाटतो आणि त्याकरता हे जवान त्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि ते प्रयत्न करत असल्यामुळे त्यांना त्यामध्ये यश यावं अशी त्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो.
धन्यवाद.